हा झाड तोडणार आहे, जागा साफ करणार आहे.
हा कुठली ही?
झाड झाड तोडलं ना तिकडे वाराचं मूळ चला आपलं चला लपडा होईल जरा खराब हा हा
अं. वाऱ्याचा पण लफडा होईल आणि ऊन पण मारेल, ऊन पण मारेल आणि वारा पण अडतो त्याच्यामुळे.
हो मी बोललो, मी आवडे मला झाड तोडू नका म्हणजे काय होतो, वाऱ्याचा आसरा आला त्यामुळे आम्हाला थप्पड आहे.
हा, उलट तुम्ही मोठी
हे लावणार आहेत ना, काजू लावणार आहेत, त्यामुळे
ही तुमची जागा आहे.
आमचे ना तू घर बघ तिकडे खाली पुढे त्यांच्याकडे
हा, नाही पण ते इथं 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 उलट तुम्ही मोठी जागा, मोठी झाडं लावायला पाहिजे.
ते आमची जागा ही, आमची जागा इकडे खाली आहे ही. माझी हो.
मोठी झाडं लावलीत ना.
तो गरवा चालला बघा दाबिलचा
कुठली ती गाडी, हे बोट, बोट चालली ती.
दाबिल दाबिलचा ही खाली इथे.
दाभीळ. हा,
मी पण जातो गरवा कधी रोड बागा घेऊन, पण आता काय नाही पाणी येतं रस्ता जमत नाही, रात्री रात्रभर राहायला जमत नाही.
मग
दोन धुडलं कोणतं हवा दोन जणी
इथं सोबत कोण नाही गावात?
कोण नाही. हा ते बारकी बारकी पोरं असतात, ते पितात ना, त्यामुळे नाही जमत त्याला. जरा पडला झाला तर ते खालीच पडून जाईल, ते खाली जाईल तिकडे हातात लागणं.
डोक्याला ताप होईल आपल्या.
मग मी कंटाळतो म्हणून नेत नाही कोणाला.
तुम्ही पहिल्यापासून इकडे गावालाच आहे ना?
पर परवा दिवशी गेला तर गरवा गेला तर खाली तिकडं एवढा मोठा मासा होता, पंधरा किलोचा मासा होता, बरोबर देऊन टाकला तो कोमटा होता, पाचशे रुपये किलो, पाचशे रुपये किलो.
हम्म. मग आय शपथ.
आणि ही मग दुसऱ्या दिवशी तो, तो दुसऱ्या दिवशी अशी रावशी घालू अशी अशी बारकी बारकी बरोबर देऊन टाकला.
हा हा,
इथं कोण घेणार ना आपल्याकडे, आपल्याकडे गावात पण परवडणार नाही कोणाला, नाही परवडत.
कोण घेणार नाही. हा
तुझी उंबरगा घ्यावं लागते. लोक घेतात म्हणजे लोक घेतात ना, घेतात ते.
हा,
हां, इथं पण आमच्या इथे गरज अशी बारकी बारकी कुकुर लागतो.
इथं कोण पैसे द्यायला मागत नाही. अच्छा, होय काय?
आता मला माहिती असायचं, बायकोला माहिती असायचं, तुम्हाला फोन लावला तर अरे घेऊनच गेला आता.
मी काकीनं फोन लावतोय, फोन लावला त्याने उचललं नाही, म्हटलं काय कर.
<laughs> परत गावला होता तो दोन गावली होती संध्याकाळी, हा टाईम आहे संध्याकाळचा, पाणी ओढ लागतो.
हा हा.
आता पाणी लेट झालं आहे, तर तुमच्या तुम्ही चार वाजता गेलो होतो संध्याकाळी, तीन साडेतीन वाजता.
अच्छा अच्छा
आता दोन काढले होते त्याच्यात.
अच्छा.
तर हिला म्हटलं तर कोण आला नाही, कोण गिऱ्हाईक असेल बघ, फोन कर कोणाला तरी.
हा
तर म्हणजे आता बघ मी करायला गेलो, ही घेऊन इकडे आली ती.
हा हा
मासा कोण आला गिऱ्हाईक? हो, कोणा दिला तर दुकानावरून घेतला.
हा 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 हा
तिथे चांगला माणूस आपल्या ओळखीचं कोण असेल तर कोण असेल ना ते त्यांना देच, बाहेरच्या लोकांना राहू दे, त्या पैशाची किंमत नाही करत आहे कधीच.
हा. नाही, खरं आहे.
तर एक मासा होता ना एवढा असा त्या नवीन आणला होता, तो आठशे रुपयाची किंमत आहे.
हा हा. होय ना.
हां, तो आणला होता, तो टाकला मी आला गावला का असा ह्यो मोठा होता, असं काठी वाकडी आली अशी ती मिळाला पगार असा तिकडे उडून नेला ना तिकडं त्या गावला त्याला असं मागे काठी मागं या गावला तो.
एक नंबर लोकेशन. हे बरं केलं पण बसायला, हे बरं केलं.
हे आता काय करणार माहिती आहे? हा ते पहिला पत्रा आहे ना हा, इथे खांब उभा करणार असा, इथे खांब उभा करणार, तिकडे खांब उभा करणार आणि पत्रा खाली पुढे करणार.
हा हा. पुढपर्यंत.
हा, आणि तरी थोडं थोडं असं हा वर उठला का नाही, वर उठला ना म्हणजे थोडं सावली देते भरावर, मग तो वारं फिटून आला पत्रा.
हा हा. मस्त वाटतं पण तुमच्या इकडे आल्यावर मस्त वाटतं. मला आवडतं तुमच्याकडं.
आता यंदा काम करायचं आहे ते आता पोरं येतात ना मुंबईत, मुंबईमध्ये येतील ना तेव्हा काम करून घ्यायचं.
अच्छा.
हो, पण त्यांना सुट्टी नसते ना पोरांना.
हा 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 हा.
तुम्ही आता उलटा फिरून तिथं तुमचा समुद्र पण दिसायला आता उलटा फिरून.
मी मला पण घेऊ, मला पण घेऊ असा.
हा हा हा
अच्छा.
दिसतं पाणी.
भारी एकदम.
किती लोक फिरायला लागले बापरे बापरे, इथं बस बसायला येतात. हो कंटाळा ना त्या आता काय करणार ते विचार करणार.
येतात ना. तुम्ही हे मस्त केलं, इथं बसायला भारी वाटतंय.
आता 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 काम करून घ्यायचं. आता
घराचं काम करून घेताय.
काठी दाखवतो, काठी याची बारकी.
काकांकडे हा एक मस्त शंख आहे, वेगळा शंख आहे काहीतरी.
हा हा जो आहे ना, हा ठीक आहे काठी.
हे काय? अच्छा, रॉड, फिशिंग रॉड,
हा घरी लावतो इथं इथं.
फिशिंग रॉड आहे काकांकडे. वा,
रात्री एकटा जमणार, रात्री थंडीचे दिवस आहेत त्यामुळे.
भारी आहे. रोजचं सीनरी एक नंबर.
मी मुंबईला कुठं आपला काथा बाजारला मिळतो ना, मच्छी मच्छी बंदरला, तिथं आतमध्ये इथे रेल्वे स्टेशन उतरला ना, त्या आतमध्ये तिथं एकदम बाजार मार्केटला.
हा,
हां हां मच्छी मार्केट आहे, मच्छी मार्केट नाही सगळं भेंडी हे मुसलमान लोकांचं हे असं हां दाली वगैरे भेटते सगळं हे भेटते.
मस्जिद बंदरला. हा, दुकान आहेत सगळी मोठं मोठ. बरोबर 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 बरोबर.
मग तंगूच तेवढं बाजार आहे, त्याची किंमत किती आहे?
एवढा बारीक आहे. किती किती किलोचा मासा काढलात?
बाराशे रुपये किंमत आहे वीस किलो मासा.
वीस किलोचा. ह्याच्यावरती
ही काठी जाऊ आकडी जमन
काय बोलताय?
आई शपथ, एवढी ताकद आहे याला ना? है ना?
त्याला दुसरी घेतला ना काठी, मोठी घेतला ना त्यानं, मोठी काठी घेतला ना त्यानं, ते गो बाहेरचे गोल असतात गोर लोक असतात त्यांची क्वालिटीची ती बारा हजार रुपये सांगितलं त्याची किंमत.
हा हा माहीत. हा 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 बारा हजार रुपये कुठे? मुंबईत?
हा मुंबईत, मुंबईला.
पण ती तेवढी जाडी पण असेल, हे पण असेल, मजबूत असणार मग.
हा मजबूत तर लांब होता हा. पण हा काय होतो तो लांब जरा हा आता जरा ना अशी उडून उठून हां ना हा मोडलं का वीस किलो मासा काठी मोडत नाही.
हा, पण हे मोडत नाही,
ओरिजिनल काठी ती वेळ होती अशी चाप अशी
बेंड होते तरी पण मोडत नाही. हा
मोडत नाही ती काठी.
नाही ना? एक नंबर.
मासा जवळ आला ना तर हा धरत जंगूस जाडा जंगूस झाला, जाड जंगूस हा जाड जंगूस. हा हा तो फक्त धरून ठेवायचा, हाताला धरून ठेवायचा जाम पायाखाली जिला लावायची वर घ्यायचा.
हा,
किंमत पण तशी तशी आली. तर मासा दाखवतो तुम्हाला, मासा दाखवतो.
आपल्या काकांचं हे घर आहे, मस्त आहे आतमध्ये एकदम. लोकेशन हे असं आहे. बाहेर बसलं की इकडे लगेच खाडी. त्याला लावायचं काय?
आणि ही काय होतं, हे प्लेट आहे ना, हे जंगते ती खराब पाणी मारायला लागतो गोड आणि ही गरी, ही मोठी गरी आहे, ही दहा नंबरची गरी आहे, ही दहा अकरा नंबर बारा नंबरची.
अच्छा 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 अच्छा. शिसा याला,
ह्यालाच मासा काढतो कोणता काढा हा.
ह्याला
आणि हा पेटतो पारा पेटतो रात्रीचा, कलर कलर होतो, कलर पारा असा असा कलर होतो, असा असा कलर होतो असा रात्रीचा.
वीस किलोचा मासा. अच्छा,
हा
रात्रीचा कलर होतो त्याला, म्हणजे रात्रीचा तो हे चमकतो.
हे दात लागले, हे दात लागले लागले
हा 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 दात लागलेत बरोबर.
म्हणून घ्यायचं बांधायचं. तलवार विचारला, तलवार विचारतो विचारला साडेपाचशे रुपये सांगितलं त्याची किंमत त्याची भाई, साडेपाचशे रुपये.
साडेपाचशे रुपये, बापरे.
आणि ह्याची किंमत मिळते ना मुंबईला दोनशे रुपये भेटते.
काय बोलताय?
हा हे पैसे कमवायचं काम आहे तलवार काहीतरीच किंमत सांगतो.
काहीतरी काहीतरीच किंमत.
मग त्याला वाटतं का आम्हाला माहिती नाही काय?
हा, तुम्ही सगळीकडे फिरता ना, तो घेणार हौस म्हणून घेणार, हौस म्हणून घेणार, हौस म्हणून.
मग ज्याला माहिती नसेल ना तो आपलं घेतो, परवडणार त्याला घेणार आहेत. हां हौस म्हणून असं आहे तो. मुंबईला मुंबईला दोघांना बड्डे आहे ना बाबूचा.
मुंबईत जाणार आहात? अच्छा, हा अच्छा, तुमच्या मुलाचा बड्डे आहे.
हा बारा बारा वाढदिवस आहे, बड्डे आहे.
हे लोकेशन एक नंबर लोकेशन आहे. कारूळ, तालुका गुहागर, जिल्हा रत्नागिरी. एक नंबर.